तू मला चिमटा काढायला तर मला करू नको.
झालं का जेवण सर्वांचं? ला ला रे ला श्रीवल्ली. एकतीस तारखेला पिक्चर आहे संध्याकाळी,
हम्म.
पुष्पा टू.
चल, चिमट. चिमट.
बघा, पाऊस किती पडलाय.
हा, जोरात.
लय जोरात पडलाय आज पाऊस.
जोरात.
अय्यो.
चिमट, अजून अजून चिमट. चिमट, हा. चिमट. हा. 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 हा, जोरात. हा. हा.
काय बांधकी त्यापेक्षा हातात बांध.
नमस्कार दादा, लाईव्ह मध्ये हार्दिक स्वागत. झालं का जेवण? झालं का? पाय काय म्हणते पाऊस? पाऊस सकाळी उठल्यावर पाऊस पडतोय पावसाळ्यासारखा.
नुसतं पप्पांनी बोलायला.
उन्हाळ्यामध्ये अं, पावसाचा फील, थंडीचा फील आहे. तिन्ही ऋतू एकाच या ऋतूमध्ये बघायला मिळालेत. ढग आले गरम होतं, पाऊस पडला की गार वाटतं.
सोड.
ला ला सामान्य माणूस गिरवीला कधी आलात?
करू दे का करू दे
कुठं गिरवी कुठं हो दादा? गिरवीच आहे. गिरवीला कधी आलात का? नाही दादा, ते कुठं आहे ते पण माहित नाही मला. नेमकं गिरवी कुठं आहे? हा, फलटण शेजारी असं आहे का? फलटण, मग फलटणला आलो पण गिरवी वगैरे काय तिकडं नाही आलो मी. फलटणला आलो होतो मी. काय म्हणते पाऊस तुमच्याकडे? हम्म.
अय, ती मुलगा आहे ना, मग कशाला बोलतो तिला? नाही घे.
तेरी झलक शर्फी
श्रीवल्ली
छोटा राजा निकाळजे यांचं गाव. अरे वा, निकाळजे यांचं गाव आहे का? आम्ही पण निकाळजेच आहे.
शराफी श्रीवल्ली.
गिरवी गावाचे आहेत काय ते? पाऊस काय म्हणतो दादा तुमच्याकडे?
गप्प त्यांचं.
दादा तुमचं नाव काय पण? ते सामान्य माणसाचं तुमचं नाव आलंय, पण तुमचं नाव? तीन दिवस लय पाऊस. हो, आमच्याकडचं पण आत्ता उघडलाय बघा थोड्या वेळापूर्वी. काय पाऊस, पाणीच पाणी दिसतं बघा नुसतं. आत्ताच पडून गेलाय, पाणी वाहिलंय, छोट थोडं राहिलंय. माझ्या भरपूर होत होतं, आता थोडंसं. मी किरण वाघमारे सातारकर. बापरे, सातारा आहेत का? वा वा वा. गेल्या वर्षी साताऱ्याला आलो होतो. या ह्या गेल्या वर्षी आलो साताऱ्याला, राईट ह्या टायमाला आलो होतो मी. सातारा साईडला एक कुठली तरी देवी आहे बघा तिकडं वरती डोंगरावरती, त्या काय त्या देवीचं नाव माहित नाही, त्या देवीला आलो होतो बघा. तिथले एक सर आणि आम्ही आलो होतो तिकडं.
किरण दादा, तुमचं गाव? तर माझं गाव आहे सोलापूर जिल्ह्यात वैराग गाव आहे, वैराग. तिथून आहे मी. सोलापूर जिल्ह्यात वैराग आहे, बार्शी जवळ आहे, बार्शी तालुक्यात.
काय
काय करता दादा तुम्ही? किरण दादा तुम्ही काय करता? काळूबाईला आला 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 असा आहे का काळूबाई? बर बर, तिथं तिकडे आलो होतो वरती डोंगरावरती देवी आहे बघा, त्या देवीला आलो होतो आम्ही. तिथलं एक वैशिष्ट्य असं वाटलं मला की ऊन पडलं की खालचे दगड ग-, ग-, गरम लागतात आणि शिरळ जर पडलं का शिरळ तर लगेच खालचे थंड दगड म्हणजे पोळत नाहीत, पाय पोळत नाही तिथं. ते मला विशेष वाटलं बरं का तिथलं फक्त.
बंदच नाही मोबाईल. कोणाचा फोन आला की
काय करत तुझ्या
झाले.
परीश पप्पा तुम्ही दार लावून थांबले का
छान व्हिडिओ आहेत कॉमेडी स्टार. तुम्ही ते माझे ह्याचे व्हिडिओ पाहिले का तुम्ही, म्हणजे माझ्या व्हॉइसमधले ते व्हिडिओ पण छान आहेत. स्वीट ड्रीम्स, नोकरी करता माझ्याकडे,
अण्णा बाहेर आहे तर.
नोकरी करता माझ्याकडे म्हणजे मला काय कळलं नाही. Sweet dreams
तुका मध्ये पडायला तुझा बर्थडे म्हणून तुला मी सांगायला लागले, तुका मध्ये मध्ये पडू नको.
टी व्ही बंद आहे ना इकडचं?
चालेल.
Thank you. आपण लाईक केलं त्याबद्दल खूप धन्यवाद.
तिकडे जावा, तिकडे जावा.
सामान्य माणूस, thank you thank you. नोकरीची गरज आहे का मला का? अं, तसं काय नाही आहे सध्या तर आहे व्यवस्थित. तुम्ही कुठून? स्वीट ड्रीम्स, तुमचं नाव काय? स्वीट ड्रीम म्हणतात नाशिक. अं, सामान्य माणूस, मला पण सपोर्ट करा. बरं बरं, तुमचं चॅनल आहे का सामान्य माणूस म्हणून? चॅनल आहे सामान्य माणूस म्हणून? कधीपासून करताय तुम्ही दादा? आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही सामान्य माणूस म्हणून यूट्यूब चॅनल कॉमेडी व्हिडिओ का कसले आहेत तुमचे नेमके? अं, हो, बरं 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 बरं. मोनोटाईज मोनो झालं का? मोनोटाईज मोनोटाईज झालं का तुमचं चॅनल? सामान्य तर स्वीट ड्रीम्स नाही झिरो. तुम्ही नोकर बनता का असं? नाही नाही. सामान्य माणूस काय म्हणतात? कॉमेडी शॉर्ट असतात का? बरं, तुम्ही long short long long video टाकलेत का? लॉंग दोन तीन चार मिनिटाचे असे व्हिडिओ टाकलेत का तुम्ही? स्वीट ड्रीम्स, आपलं नाव पाठवा, नाव कळवा, कुठून आहे ते सांगा आम्हाला. नाशिकहून आहेत काय? ते आलं लक्षात, मुळे ते आहे तुमचं मेसेज, नाशिकहून आहेत. ठीक आहे ठीक आहे. <clears throat> नाशिकला काय करता तुम्ही? स्वीट ड्रीम, नाशिकला काय करता तुम्ही? नाशिकला कंपनी वगैरे का तुमची कुठली काय? बघा इथं भरभर पाऊस सुरू झाला आहे, छोटा बारीक बारीक पाऊस थेंब चालू आहेत बघा आता. तुमचे कॉमेडी शॉर्ट असतात का? काय बघतो मी, बघतो हां, पाहतो. बाकी आणखी काय तुमच्याकडचं काय चाललंय?
सामान्य माणूस. किती दिवस झाले तुम्हाला चॅनल काढून, चॅनल चालू करून किती दिवस झालेत? वर्ष, सहा महिने, तीन महिने, चार महिने, किती झालेत नेमके? पाऊस सुरू आहे बारीक. अं, तुमचं नाव माहिती आहे किरण वाघमारे, तुमचं नाव माहीत आहे. स्वीट ड्रीम्स म्हणून आहेत ना, त्यांचं नाव विचारलं तुम्ही तुम्हाला. तुमचं नाव तुम्ही मागाशी सांगितलं किरण वाघमारे म्हणून, आणि तुम्ही फलटण म्हणजे गिरवी गावातून आहेत तुम्ही, हे तुम्ही सांगितलं होतं मागाशी, आठवतंय. स्वीट ड्रीम्स कुठून आहेत ते मला पाहायचं होतं. हां, स माझी स्वतःची मालवाहतूक गाडी आहे, स्वतः चालक मालक. बरं बरं बरं. कसली गाडी आहे? मोठे टायर ट्रक आहे का टेम्पो आहे, चार सात आहे का नेमकं छोटा हत्ती वगैरे नवीन आहेत की ते आहेत का? तुम्ही व्हिडिओ कधीपासून करताय असं विचारलं मी. कधीपासून तुमचं शॉर्ट चालू आहेत, म्हणजे चॅनल कधी काढला तुम्ही? सबस्क्रायबर किती झाले तुमचे आता? अं, सलग टाईम देता येत नाही. नाही नाही, छोट सल सलग टाईम द्या. सलग टाईम द्या तर तुम्ही सक्सेस होणार आहे त्याच्यामध्ये, नाहीतर नाही. रोजच्या रोज तीन व्हिडिओ टाकत चला. आणि छोटा हत्ती आहे का तुमच्याकडे? बरं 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 बरं. चांगली गोष्ट आहे छोटा हत्ती म्हटल्यानंतर. सा दोन हजार एकोणसत्तर. हां, सबस्क्रायबर का दोन, मग चांगला आहे की मग, चांगला ग्रो आहे की मग. भरपूर झाले सबस्क्रायबर. म्हणजे तुम्ही डिसेंबर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चालू केला का चॅनल तुमचा? हां, आलं लक्षात. दोन हजार एकोणसत्तर तुमचे सबस्क्रायबर आहेत.
नालायक बोरे. कशाला त्यांनी नाद लागायला मी तुला सकाळपासून समजावून सांगायला बर्थडे मला खाऊ नको, शिव्या खाऊ नको म्हणून. मी सकाळपासून समजावून सांगायला तुला.
स्वीट, तुम्ही काय काम करता? मी काय काम करतो? एल I सीचं, पॅन कार्डचं कधी काम करतो, यूट्यूबचं चॅनलचं बघतो, दुसरं काय करणार आहे मी?
ती मारली म्हणून असंच मारायला लागली मला. मार खायला बसले काय मी?
खबरदार तुझं.
स- मला ठेव बाई तुझ्याकडे कामाला. <laughs> स्वीट ड्रीम्स, त्यांनी काय नाव पण सांगत नाही, त्यांनी काय काम करतात ते पण सांगत नाहीत. तुमचं तुम्ही काय काम करता ते सांगा आम्हाला फक्त. काय कंपनी वगैरे असेल तर सांगा आम्हाला. चॅनल लाईव्ह लाईव्हला लाईक करा. अं, समोर काय चालेल आहे दाखवा. समोर समोर काय नाही, बांधकाम चालू आहे दुसऱ्याचं. आम्ही आपलं भाड्यानं राहतो इथं. काय असणार आहे समोर? आभाळ आलंय, पाऊस येईल असं. समज मी दोन ॲप वरून पैसे कमावलेला माणूस आहे. बर बर, कुठल्या ॲप कुठल्या ॲपवरून पैसे कमावले तुम्ही? आम्हाला पण सांगा दादा जरा. कशावर पैसे कमावले तुम्ही? असे कुठले ॲप आहेत त्याच्यावरून पैसे मिळवता येतात? मोज आणि रोपोसो. बर, मोजवरून कसं काय पैसे मिळतात बाबा? आता मिळतात का तुम्हाला त्याच्यावरून पैसे मोजवरून?
गायला गेला मी हीच नाही तिकीट. एकच जण आहे लाईव्हला.
बंद झाले आता म्हणून आम्ही सोडून दिला. बर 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 बर. मग आता काय फक्त वाहनाच चालू असतं का तुमचं? दुसरं शेती वगैरे काय? शेती आहे का नाही शेती? क्या सोचता है ऐ दिल, क्या सवाल करता. व्हिडिओ टिकटॉक पासून बनवतो. बापरे, म्हणजे खूप दिवसापासून बनवताय तुम्ही. सामान्य माणूस किरणजी, खूप दिवसापासून तुम्ही सोशल मीडियावर आहेत म्हणायचं मग. तिथून काय तुम्हाला का नाही अर्निंग? जुना खेळाडू आहे. बापरे. <laughs> युट्यूब मध्ये पण पा पळवावी झाले व्हिडिओ चांगले. दन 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 दन. लाईव्ह येतं का? लाईव्ह लाईव्ह येता? व्हिडिओ बघा युट्यूबवरचे. हो हो, पाहतो पाहतो पाहतो. कधीपासून करताय ते सांगितलं नाही तुम्ही. फक्त दोन हजार एकोणसत्तर हजार दोन हजार एकोणसत्तर सबस्क्रायबर आहेत ते सांगितलं, पण आपलं हे सांगितलं नाही तुम्ही कधीपासून करताय ते सांगितलं नाही. असं लाईव्हमुळे घरी प्रॉब्लेम येतात. कसं काय लाईव्हमुळे प्रॉब्लेम येतात घरी? लाईव्हमुळे प्रॉब्लेम यायचं काय म्हणजे अडचणच नाही ना. संध्याकाळी सात आठच्या दरम्यान किंवा नऊच्या दरम्यान, दहा वाजता कधी आलं तर चालते ना. सगळे झोपल्यावर केल्यावर काय अडचण नाही ना.
आता बघा कसं होतंय. पप्पा म्हटलं का नाही? मस्त.
बायको लई भांडते बा. <laughs> काय असं नाही, थोडंसं असं होतं, कशाला भांडतात त्यांनी. संध्याकाळी एकदा जेवण झालं निवांत असतं ना, मग त्यावेळेस करायचं लाईव्ह. ते त्यांच्या त्यांच्या कामात असतं, आपण आपल्या कामात थांबायचं. ताई काय करतात? ताई घरचे काय करतात तुमच्या? जॉबला वगैरे का कुठं? हम्म, पहिली लाईव्हची फळं. <laughs> पहिल्या लाईव्ह घेतल्यावर काय जा भांडण झालं वाटते. बाहेर कुठं भाड्या नाही गेले की तिकडे तासभर थांबला होता, तिथं घ्यायचं लाईव्ह, असं करायचं मग. घर नाही तर बाहेर घ्यायचं. बोला बोला. नागपूरची मुलगी गणलेली. अगो <laughs> आता काय करावं, अवघड आहे की. लाईव्ह वरून <laughs> काय करणार बाबा, खतरनाकच कार्यक्रम आहे मग तुमचा.
हा अनुष्का कुठे आहे का? होय, मम्मी कुठे आहे? होय, तर कसं काय गेली? अं, ऐक ना, ही अं, आजीची बहीण आहे का आजीच आहे?
आणखी पाऊस सुरू झालाय.
म्हणजे तिला बर्थडेला होती ती आजी. कसं काय का?
सापडलो घरी फोनवर बोलताना, मग काय राडाच.
बहिणी बहिणी ते असतात ना, म्हणून विचारा म्हणून
बरा नंबरही मिळवला बाबा तुम्ही. काय अवघड आहे.
आणि
तुम्ही राहता इकडं काय ते मग गिरवीला, हा नागपूर.
दीदी तुला नेलं नाही का मम्मी पप्पांनी? होय का? बरं बरं ठीक आहे.
आवळा कायच कडायचा भरोसा आहे माणसाचा. पाऊस सुरू झाला अजून?
बारीक
नाही नाही, तर बारीक टिपकं पडायला अंगावर.
कळी केवढी आली बघा.
बघितली तर एवढे छोटे छोटे आले.
मग येत नाही म्हणलं ते माणसाला का तुला येते का?
आले की आले कळे आले की.
हम्म.
नाही इथं फुल कळे छोटेसे आहे.
दिसायली.
हम्म, लय जुगाड जुळतात ऑनलाईन व्हिडिओ क्रिकेट क्रिएटर लाईफमध्ये. की बाबा ए, खतरनाक कार्यक्रम आहे तुमचा बाबा. <laughs> तुमच्यापासून नागपूर किती लांब आहे दादा? तुमच्या गावापासून नागपूर किती लांब आहे? काय लग्न आहे का गावात आहे की नाही?
हा, लग्नाची तारीख आहे.
हम्म, दोन लग्न आहेत, बरोबर आहे. बरोबर, दोन लग्न आहेत. पाऊस सुरू झालेला आहे. पाऊस.